नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, ईश्वरी घर सोडून गेलेली असते आणि अर्णव हा त्याच्या ऑफिसमध्ये येऊन बसलेला असतो. ऑफिसमध्ये आल्यानंतर ॲज it is त्याला असं दिसतं की ईश्वरी त्याच्या आईच्या मशीनवरती कपडे शिवण्याचं काम करत आहे. हे पाहून त्याला खूप आनंद होतो. तो हसतो आणि त्याच्या गालावरती स्मित हास्य अतिशय छान दिसत आहे. ईश्वरी तिथे बसलेली पाहून तो म्हणतो की मिस इंदोर, खरंच बाकी हे तुला सगळं व्यवस्थित जमतं हा, आईसारखं कपडं वगैरे शिवणं छान जमतं बाकी तुला, असं तो तिला म्हणतो. अर्णव तसं म्हटल्यानंतर ईश्वरी त्याच्याकडे पाहून स्मित हास्य करते. दोघंही एकमेकांची नजरानजर होते आणि छान असं स्मितहास्य दोघांनीही केलेलं असतं एकमेकांकडे पाहून. ईश्वरी आता तिच्या जागेवरून उठते आणि अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते की मला सगळं जोडता येतं, कारण मला कपड्यांचे धागे व्यवस्थित जोडता येतात, परंतु मनाच्या धाग्यांचं काय, एकदा का तुटले ना ते परत जोडता येत नाही. अर्णव म्हणतो म्हणजे काय मिस इंदोर, तुला नक्की काय म्हणायचं आहे? मिस इंदोर म्हणते की हे बघा अर्णव सर, मनाचे धागे असतात ना ते जोडायला खूप उशीर लागतो, परंतु तोडण्यासाठी एक छोटासा क्षणही पुरेसा असतो. म्हणूनच आपण कधीही मनाचे धागे तोडण्यापेक्षा जोडून ठेवण्याचा प्रयत्न करायला करायला हवा आहे. आणि तुम्हाला तर काय माहिती, प्रत्येक वेळेस तुम्ही तोडूनच वागता लोकांशी. तुम्ही कधी ना नातं जपण्यासाठी प्रयत्न केले आहेत का कोणासोबत, किंवा जाणाऱ्या व्यक्तीला कधी तुम्ही थांबवले आहेत का प्रेमाने? असं म्हणल्यानंतर त्याची ट्यूब पेटते आणि तो म्हणतो what do you mean by Missus Indore? हे बघ, माझ्या भावनांची किंमत लोकांना नव्हती. तेव्हा त्याला आठवतं की त्याची मॉडेल जी होती त्याच्यासोबत, तिला त्याची लाज वाटू लागलेली असते. ती म्हणत असते तुझ्यासारखा बॉयफ्रेंड माझ्यासोबत असल्याची मला लाज वाटते आहे, तुझ्याकडे तेव्हा काहीही नाही आहे, बॉयफ्रेंड असला बॉयफ्रेंड मला नको आहे, असं म्हणून तिने त्याला नाकारलेलं असतं आणि त्याची व्हॅल्यू झिरो केलेली असते. त्याचे जे इमोशन्स असतात त्याची व्हॅल्यू तिने पैशासमोर झिरो ठरवलेले असतात. त्यामुळे तो म्हणतो की what I am being through, ज्यामधून मी गेलेलो आहे त्यामुळेच मी असा झालेलो आहे. ईश्वरीच्या बोलण्याचा अर्णवला खूप त्रास झालेला असतो, कारण त्याने ऑलरेडी लाईफमध्ये असे सर्व इन्सिडेंट्स घडलेले असतात की स्वतःहून लोक त्याच्यासोबत नातं तोडून निघालेले असतात. ईश्वरी म्हणते की असा कोणता इन्सिडेंट्स आहे का, तुम्ही धागे जोडलेत का जे सोडून जात आहेत? तुम्हाला एक गुण सांगा मला की तुमच्यामध्ये लोकांनी तुमच्यासोबत नातं का जोडून ठेवावं, असा एक तरी गुण आहे का तुमच्यामध्ये, असं ती त्याला विचारत असते. लोक तुमच्याजवळ यायला लागतील, तुमच्याशी बोलू लागतील. विचार केला तर तुम्ही एक व्यक्ती आहात, ठीक आहे, तुमच्याशी मन मोकळेपणाने लोक बोलू शकत नाहीत, त्याचं कारणही तुम्हीच तसे आहात. तुम्ही कसे वागता समोरच्यासोबत, समोरच्याच्या मनाचा कधीही विचार करत नाही, कधीही नाते तुम्ही जपण्यासाठी प्रयत्न करत नाही, समोरच्याला फक्त दुःख आणि वेदनाच देतात. माझ्या बाबतीमध्ये तेच झालेलं आहे, असं ती सांगत असते आणि त्याला या सर्व गोष्टींचा त्रास होऊ लागतो. तो त्याची बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तिथे टेबलवरती जे स्टॅच्यू ठेवलेलं असतं ते खाली पडतं आणि अर्णव हा विचार करतो की काय झालं.
तो खाली काहीतरी पडलं म्हणून खाली उचलायला जातो आणि उचलतो तर काय, मिस इंदोर तिथे नसल्याचा त्याला भास झालेला असतो. मिस इंदोर इथे नव्हती का असं पुन्हा तो डोक्याला हात लावून बसतो आणि पुन्हा टेन्शनमध्ये जातो. त्यामुळे जोरजोर हाका मारू लागतो. पिऊन जे असतात त्यांना हाक मारू लागतो की what is दिस, काय हे, माझी बे सॉरी माझे ऑफिस आहे की काय आहे, सगळं पसारा करून ठेवला आहे, इथे भंगार ठेवण्याची जागा आहे का, इथून काढता येत नाही का तुम्हाला वेळेला, असं म्हणत तो पिऊनसोबत खूप जास्त असे त्याने भांडणं केलेले असतात आणि सर्व राग त्याच्यावरती काढलेला असतो. आणि ते जे स्टॅच्यू असतं ते देखील त्याच्या अंगावरती फेकून मारलेलं असतं आणि त्याला म्हणालेला असतो की गेट आउट. असं म्हणल्यानंतर आकाश देखील तिथे आलेला असतो. आकाश देखील त्याच्याकडे पाहू लागतो. तो पिऊन गेल्यानंतर आकाश तिथे थांबलेला असतो. अर्णव हा लॅपटॉपवरती काम करू लागतो. आकाश मात्र त्याच्यावरती स्टेअर करतो. स्टेअर म्हणजे एकटक पाहतो. तो विचारतो, अर्णव तू का मला स्टेअर करत आहे?